जत्रेला खूप गर्दी आहे, गर्दी गर्दीचा उच्चांक झाल्यासारखं वाटतं, काय वाटतं?
आ, नमस्कार. नेहमीप्रमाणे एकोणीसावी भीमथडी जत्रा काल सुरू झाली. काल आणि आज शनिवार रविवार सुट्टीचे दिवस असल्यामुळे म्हणजे उत्स्फूर्त, ज्याला आपण म्हणतो की माझ्या अ, अपेक्षेच्या बाहेर पण लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. मॅनेजमेंटच्या टीमवर प्रचंड ताण आहे आता आमच्यावरती, सिक्युरिटी आणि इतर सगळ्या गोष्टींवर, पण सगळं सुखरूप पार पडत आहे आणि खूप छान पद्धतीने ही जत्रा आमची अ, रण म्हणजे चालली आहे, पुढे चालली आहे. पण मला पुणेकरांचे कायम मी ऋण व्यक्त करते की पुणेकरांनी प्रतिसाद दिला म्हणून एकोणीसाव्या वर्षामध्ये मी पदार्पण करू शकले. आमच्या महिलांच्या प्रॉडक्टमध्ये खूप चांगले बदल पुणेकरांनी केलेले आहेत. त्यांना काय हवं आहे, पॅकिंग कसं हवं आहे, वस्तू कुठली हवी आहे. आणि यावेळेला शेतकरी आहेत, बारा राज्यातल्या एन जी ओ आलेल्या आहेत आणि बावीस जिल्ह्यातनं बचत गटांच्या महिला आलेल्या आहेत. एक वेगळं वातावरण आता तयार झालेलं. ताण जरी आमच्यावर असला तरी खूप छान आनंदामध्ये आणि अगदी दोन दोन महिन्याची बाळं घेऊन लोक इथं आलेली आहेत. गर्दी खूप आहे, पण सगळं सुरळीत चालू आहे आणि मस्त चाललेलं आहे. धन्यवाद.
नवीन वर्षाच्या आणि ख्रिसमसच्या शुभेच्छा.
आणि आता पंचवीस तारखेला आपला ख्रिसमस येतोय, नवीन वर्ष येत आहे, दोन हजार सव्वीस आणि ख्रिसमस हे याच्या मनापासून शुभेच्छा. नवीन वर्ष आपल्याला सुख समृद्धीचं, भरभराटीचं जावो, आनंदाचं जावो. परत एकदा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.